मित्रांनो नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिशय युनिक अशा हॉटेलची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण सिडको बस स्टँडकडून 15 मिनिटाच्या अंतरावर जालन्याच्या दिशेने जर गेलात तर राजमाता जिजाऊ चौकामध्ये तुम्हाला हे हॉटेल दिसेल, नंदनवन. म्हणजे जुना जो केम्ब्रिज चौक आहे त्याच चौकामध्ये हे हॉटेल आहे. आपल्यासोबत जे हॉटेल मालक आहेत ते बीड जिल्ह्यातील आहेत आणि अस्सल ग्रामीण त्यांच्या भागातील चव तुम्हाला या ठिकाणी चाखायला मिळणार आहे. खास करून ते कंदुरी जेवण बनवतात, परंतु सध्या श्रावण महिना सुरू असल्यामुळे त्यांच्याकडे व्हेजचे सुद्धा अतिशय वेगवेगळे खाद्यपदार्थ आहेत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, चंद्रकांत फड, राहणार परळी. म्हणजे गाव माझं कनेरवाडी गाव आहे, परळीच्या जवळपास. तर मी तिथं पण माझा व्यवसाय हॉटेल लाईनचाच आहे. तर तिथं पण माझे 3 हॉटेल आहेत. तर तिथून एक असा विचार केला, एक मेट्रो सिटीत जाऊन काहीतरी करावं. तर त्यासाठी मी एक संभाजीनगरमध्ये कॅम्ब्रिज चौक ह्या ठिकाणी एक हॉटेलची एक ओपनिंग झालेली आहे. सध्या एक माझा आहे की एक स्पेशल कंदुरी मटण, पण श्रावण महिना असल्यामुळं सध्या व्हेज चालू आहे. श्रावण महिना संपल्यानंतर प्युअर कंदुरी मटण घरगुती चव काळ्या मसाल्यात, आणि ती बी बनवणार आहेत आम्ही की फक्त चुलीवर, लाकडाच्या ह्याच्यावर, गॅसवर वगैरे नाही आहे.
तर मित्रांनो, आपण आता हॉटेलमध्ये जाऊ आणि कुठल्या कुठल्या डिश उपलब्ध आहेत सध्या म्हणजे व्हेजमध्ये ते बघू. खास करून त्यांच्याकडे shevga masala ही जी थाळी आहे त्यांच्या भागातील मसाले जे असतात ना त्याच्यामध्ये बनवले जातात आणि अजूनसुद्धा फॅमिलीसह येणाऱ्यांना, लहान मुलांना आवडेल अशा सुद्धा डिश आहेत. प्रसन्न वातावरण आहे, बाहेरसुद्धा चांगली व्यवस्था आहे इथे बसण्याची आणि बाजूला लॉन आहे. जर मोठी पार्टी असेल, तुमचा मोठा ग्रुप असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बसून जेवण करण्याची संधी मिळणार आहे. सुंदर स्वच्छ हॉटेल आहे मित्रांनो. म्हणजे आपण ज्यावेळी बाहेर जेवण करायला जातो तर काय बघायला पाहिजे, स्वच्छता बघायला पाहिजे, कारण जर स्वच्छता असेल तरच त्या जेवणाला काहीतरी अर्थ असतो. इथे कुठल्या कुठल्या डिश आहेत ते बघू. तर दादा, ह्या कुठल्या कुठल्या थाळ्या आहेत?
तर ही आहे दादा पनीर हॉट पान, त्याच्यानंतर special chef paneer mix veg, त्याच्यानंतर पनीर टिक्का. हां, हे पनीर टिक्का म्हणजे आम्ही हे तंदूरमध्येच बनवतात. त्यानंतर इकडं बटर नान, लच्छा पराठा, ज्वार रोटी, चपाती, बाजरी रोटी, बाजरी रोटी म्हणजे तीळ लावून. त्यानंतर काळ्या मसाल्यामध्ये म्हणजे स्पेशल घरगुती काळ्या मसाल्याचा शेवगा, त्याच्यानंतर ग्रीन सलाड, असे वेगवेगळे पदार्थ डिशेस वगैरे आमच्याकडे मिळतील. तर हे जो मसाला आहे शेवग्याचा काळा मसाला म्हणजे आम्ही घरगुती बनवतात, तो मसाला म्हणजे मी स्वतः बनवतो.
साधारण किती वर्ष झाले तुम्हाला या हॉटेल व्यवसायामध्ये?
साधारणतः मी हॉटेल लाईनमध्ये म्हणलं तर एक 13-14 वर्षापासून आहे.
तर स्वयंपाक तुम्ही घरीच बनवता?
हां, मी स्वतः बनवतो. तर कारण काही स्पेशल म्हणजे माझं एक कंदुरी मटणच आहे. त्यानंतरसुद्धा व्हेज डिशेस पण मी स्वतःच बनवतो, कुक वगैरे लावत नाही आहे, कारण का तर 13-14 वर्षाचा माझा अनुभव आहे, त्यामुळे भरले कुक वगैरे लावत नाही आहे.
आपल्या हॉटेलची वेळ नेमकी कशी आहे जेवायला येण्याची?
सकाळी 11 ते संध्याकाळी 11. काही कस्टमरला इच्छुक जर असतील तर लॉनमध्ये सुद्धा बसू शकतात. मोठी पार्टी, बड्डे पार्टी, रिसेप्शन वगैरे जर असेल तरीसुद्धा सोय आहे. तर ह्या जेवणामध्ये जे रोटी आहे ते बाजरीची रोटी, ज्वार रोटी, गव्हाची चपाती हे आमची फक्त चुलीवर बनते. खास करून सध्या लोकांचा कल आहे की बाजरी रोटी आणि ज्वारी रोटीवर, त्यासाठी आम्ही पण सध्या चुलीशी आम्ही वापर करत नाही, फक्त चुलीवरच बनवतात.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इथे येऊ शकता. तर तुम्ही छत्रपती संभाजीनगरकडून ज्यावेळी जालन्याकडे किंवा बीडकडे जर जाता तर त्यावेळी एक मोठी कमान लागेल. तिथं सध्या बांधकाम चालू आहे. राजमाता जिजाऊ चौक म्हणून हा चौक आता सध्या ओळखला जातो. पूर्वी याला केंब्रिज चौक म्हणायचे, परंतु आता त्याचं नामकरण झालेलं आहे. तर अतिशय मोक्याच्या जागेवरच हे हॉटेल आहे, उजव्याच बाजूला आहे आणि पार्किंगची सुद्धा खूप मोठी जागा आहे. तर मित्रांनो, आपण आता पुन्हा एकदा आपल्या समोर कुठल्या कुठल्या डिश आहेत ते जाणून घेऊ. आता तुम्ही बघू शकताय, ही पनीर हॉट पॅन आहे. समोर जी तुम्हाला ही डिश दिसते ती पनीर हॉट पॅन आहे, त्यामध्ये पनीरसुद्धा आहे. आणि त्यानंतर आहे शेख स्पेशल पनीर मिक्स व्हेज. आता ही तुम्हाला दिसते, इथलं जे कुक जे आहेत त्यांच्या पसंतीने ही डिश बनवलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला इथे बघू शकता, मध्ये आहे ना बीट टाकलेले आहे. यामध्ये दोन प्रकारची ग्रेव्ही आहे, इथे मध्ये पनीर आहे. त्यानंतर खास करून इथे त्यांचा जो शेवगा आहे ना खूप स्पेशल आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे लोक आहेत, खवा आहेत, त्यांना अतिशय झणझणीत जेवण लागतं. तर त्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सुद्धा आपल्या अस्सल खवय्यांना त्याची सुविधा उपलब्ध केली आहे. सोबतच इथे पनीर टिक्का आहे. रुटीनच्या ज्या डिश आहेत त्यासुद्धा इथे आहेत, परंतु खास करून लोक शेवगा खाण्यासाठी येतात. सध्या श्रावण सुरू असल्यामुळे व्हेज थाळ्या तुम्हाला इथे मिळतील. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कंदुरीचे अनेक हॉटेल्स आहेत, परंतु त्यांच्याकडचं जे कंदुरी जेवण मिळणार आहे खास बीडच्या स्टाईलमध्ये मिळणार आहे. तर ते कसं मिळेल ते आपण नंतर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. त्यामुळे आता श्रावण संपण्याची वाट तुम्ही बघा, तोपर्यंत त्यांच्याकडे व्हेज थाळ्यांचा आस्वाद घ्या. बाहेरगावचे जे लोक येतात, म्हणजे बऱ्याच ठिकाणचे लोक इथे येतात, तर शहरामध्ये गर्दीच्या ठिकाणी न घुसता तुम्ही थेट याच ठिकाणी थांबून जेवण करून पुढच्या कामाला जाऊ शकता. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा, इथे या. धन्यवाद.